शेतकरी बांधवांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये ज्या काही आपल्या द्राक्ष बागा आहेत ज्यामध्ये लांब व्हरायटी असतील किंवा गोल व्हरायटी असतील आणि ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेमध्ये क्रॅकिंग असेल किंवा मण्याला वजन असेल किंवा घडाला व्यवस्थित जे काही मण्यामध्ये ब्रिक्स असेल, त्याचबरोबर ह्या सगळ्या संदर्भामध्ये द्राक्ष बागेमध्ये कोणकोणत्या फवारण्या घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर या शेवटच्या टप्प्यामध्ये क्रॅकिंग होऊ नये किंवा शुगर येण्यासाठी किंवा वजन मिळवण्यासाठी कशा पद्धतीचं नियोजन करायचं हे आता आपण थोडंसं सविस्तर समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा आपली द्राक्ष बाग येते आणि ह्या परिस्थितीमध्ये आपल्या एकच लक्षामध्ये असतं की आपल्या द्राक्ष बागेतील घडांना व्यवस्थित वजन मिळायला हवं आणि बऱ्याच वेळा शेवटच्या टप्प्यामध्ये सगळे कामं आपले संपत आलेले असतात आणि याच परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये वजन वाढवण्यासाठी विशेष असे प्रयत्न करावे लागत असतात. मग हे वजन मिळवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्षवेलीची जे काही पानं असतात या पानांनी या थंडी असताना किंवा या शेवटच्या टप्प्यामध्ये जेव्हा पानं खूप थकलेली असतात यांनी व्यवस्थित काम करून अन्न निर्मिती व्यवस्थित जर केली तर निश्चितच आपल्याला द्राक्ष बागेमध्ये याचं वजन वाढवण्यामध्ये चांगल्या पद्धतीचा फायदा होत असतो. म्हणून या शेवटच्या टप्प्यामध्ये वजन वाढवण्यासाठी जर तुम्ही शेवटच्या टप्प्यामध्ये 0-0-50 असेल किंवा अमिनो ॲसिड असेल किंवा सीवीड असेल यांची जर एखादी फवारणी द्राक्ष बागेत घेतली तर निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचं वजन वाढवण्यासाठी फायदा होतो. म्हणून शेवटच्या टप्प्यामध्ये वजन वाढवण्यासाठी तुम्ही 0-0-50 200 लिटर पाण्याला 500 ग्रॅम, त्याचबरोबर टाटा बार 400 ते 500 ml 200 litre पाण्याला आणि स्टीमप्लेक्स 400 ते 500 ml किंवा 300 ml पर्यंतही तुम्ही त्याचा वापर करू शकता. या पद्धतीची एक फवारणी घेतली तर निश्चितच तुम्हाला द्राक्ष वेलीतील घडांना वजन मिळवण्यासाठी त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, चांगलं वजन मिळवण्यासाठी जे काही जमिनीतील द्राक्षवेलीची मुळं आहेत यांनी व्यवस्थित अन्नद्रव्याचा अपटेक करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर द्राक्षवेलीतील पानांनी व्यवस्थित अन्न निर्मिती करणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि ह्या दोन गोष्टींकडे जर एक द्राक्ष बागायतदार म्हणून जर आपण लक्ष दिलं तर निश्चितच आपल्याला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचं वजन मिळू शकतं. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेमध्ये क्रॅकिंगची समस्या मोठ्या प्रमाणामध्ये येत असते. बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये क्रॅकिंगसाठी वेगवेगळ्या प्रकारचे फॅक्टर काम करताना दिसतात. म्हणून बऱ्याच वेळा या सगळ्या फॅक्टरचा जर विचार करायचा झाला तर त्या संदर्भामध्ये आपल्याला एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ बनवता येईल. पण या शेवटच्या टप्प्यामध्ये क्रॅकिंगसाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कॅल्शियम असेल, बोरॉन असेल किंवा सिलिकॉन असेल याची एकत्रित जर फवारणी घेतली तर निश्चितच तुम्हाला क्रॅकिंगसाठी त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. आता जर आपण मार्केटचा जर अभ्यास केला तर मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कॅल्शियमचे सोर्स उपलब्ध आहे, पण हे सगळ्या सोर्सचा विचार करून त्याचबरोबर सिलिकॉनचे सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे सोर्स आहेत, त्यामुळे तुमच्या आवडीचे कोणत्याही चांगल्या रिझल्ट येणारे कॅल्शियम, बोरॉन आणि सिलिकॉन असलेले जे काही उत्पादन आहेत यांचा व्यवस्थित एकत्रित जर स्प्रे घेतला त्याचा तुम्हाला निश्चितच फायदा क्रॅकिंगसाठी होऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला द्राक्ष बागेमधील घडांना व्यवस्थित कलर येण्यासाठी सुद्धा प्रयत्न करणं खूप गरजेचं असतं. पण बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये अतिरिक्त नायट्रोजनचा वापर झालेला असेल, ज्यामध्ये अमोनिकल नत्र असेल किंवा नायट्रेट नत्र असेल यांचा अतिरिक्त वापर झाला असेल तर बऱ्याच वेळा आपली द्राक्षवेलीची जे घड आहे ते हिरव्या कलरचे किंवा ग्लासी झालेले दिसून येतात. म्हणून जर द्राक्ष बागेमध्ये जर व्यवस्थित कलर येण्यासाठी नायट्रोजनचं व्यवस्थापन करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. त्याचबरोबर कलर येण्यासाठी तुम्ही पोटॅशियम शोनाईट असेल किंवा 0-0-50 मॅग्नेशियम असेल आणि याबरोबर एखादं सीवीड असेल यांचा जर एकत्रित वापर केला तर निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये कलर येण्यासाठी चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट 500 ग्राम, त्याचबरोबर स्टिम्प्लेक्स असेल किंवा इतर कोणत्याही चांगल्या पद्धतीचं सीवीड असेल याची जर एकत्रित फवारणी घेतली निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीचा घडांना कलर आलेला दिसून येऊ शकतो. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांची एक समस्या असते की बऱ्याच वेळा द्राक्ष बागेमध्ये शुगर व्यवस्थित लागायला हवी. जर तुम्ही यासाठी प्रयत्न करत असाल तर शुगर येण्यासाठी बऱ्याच वेळा जे काही तुम्ही संजीवक वापरलेले असतात हे सुद्धा शेवटच्या टप्प्यामध्ये शुगर येण्यासाठी अडथळे निर्माण करत असतात. म्हणून योग्य संजीवकांचा वापर योग्य पद्धतीने जर केलेले असेल तर शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट असेल किंवा अमिनो ॲसिड असेल यांचा जर एकत्रित वापर केला तर निश्चितच तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये चांगल्या पद्धतीची शुगर येण्यासाठी त्याचा फायदा होऊ शकतो. पोटॅशियम शोनाईट बरोबर स्टिम्प्लेक्स याची एखादी फवारणी घेतली याचा फायदा तुम्हाला शुगर येण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी निश्चितच त्याचा चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. बऱ्याच वेळा शेवटच्या टप्प्यामध्ये शेतकऱ्यांकडचं अजून एक लक्ष असतं ते म्हणजे द्राक्ष बागेमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये जे काही थोडेफार दिवस राहिलेले असतात या दिवसामध्ये द्राक्ष मान्यांना व्यवस्थित साईज झाली पाहिजे. बऱ्याच वेळा जोपर्यंत आपली पाणी उतरण्याची अवस्था असते त्याच्या 10 ते 15 दिवस द्राक्ष बागेतील घडाची साईज ही थोडी थांबलेली असते. पण जेव्हा द्राक्ष बागेमध्ये कुठंतरी पाणी उतरायला सुरुवात होते आणि द्राक्ष घडामध्ये पेशी विभाजनाची क्रिया पुन्हा एकदा सुरू होऊन द्राक्ष बागेमध्ये आपल्याला पुढे जाऊन 2 ते 3 mm पर्यंत किंवा 1 ते 1.5 mm पर्यंत मण्याची साईज वाढलेली दिसते. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही ह्या शेवटच्या टप्प्यामध्ये साईज वाढवण्यासाठी जर प्रयत्न करत असाल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही पोटॅशियम शोनाईट 500 ग्रॅम, त्याचबरोबर टुलिप एक 400 ते 500 ml आणि त्याचबरोबर एखादं अमिनो ॲसिड ज्यामध्ये टाटा 12 असेल किंवा इसाबियन असेल याचा एकत्रित जर फवारणी 200 लिटर पाण्यासाठी घेतली तर निश्चितच त्याचा सुद्धा तुम्हाला चांगल्या पद्धतीची साईज होण्यासाठीचा फायदा होऊ शकतो. यासाठी तुम्हाला 200 लिटर पाण्याला पोटॅशियम शोनाईट 500 ग्रॅम, त्याबरोबर टुलिप 400 आणि अमिनो ॲसिड 300 ते 400 ज्यामध्ये टाटा 12 असेल किंवा इसाबेन असेल याचा वापर तुम्ही 200 लिटर पाण्याला 300 ते 400 ml पर्यंत करू शकता. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष वेलीवरती जो काही ताण आलेला असतो ज्यामध्ये ताणाचे वेगवेगळे प्रकार असतात आणि हे ताण कमी करण्यासाठी एखादा अँटीस्ट्रेसचा जरी फवारणी जर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये जर घेतली तर त्याचा निश्चितच तुमच्या द्राक्ष बागेला स्ट्रेस कमी करण्यासाठी फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्ष बागेत शुगर असेल, साईज असेल, घडाचं वजन असेल या संदर्भामध्ये कशा पद्धतीने काळजी घ्यायची आहे, कोणकोणत्या उपाययोजना करायच्यात हे सविस्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केलाय. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये द्राक्षवेलीच्या काही समस्या असतील तर मला कॉमेंट्स करायला विसरू नका. नमस्कार.